कैलासवासी गंगाराम जानू आवारी गुरुजी औद्योगिक प्रशिक्षण संस्था, पेठ येथे ऑगस्ट दोन हजार पंचवीस साठीच्या प्रवेश प्रक्रियेला पंधरा मे दोन हजार पंचवीस पासून सुरुवात झाली आहे. इच्छुक विद्यार्थी अधिकृत website admission dot D V E T dot government dot in या संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज भरू शकतात. तसेच अर्ज निश्चितीची प्रक्रिया संस्थेत सुरू असून विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर आपली नोंदणी पूर्ण करावी असे आवाहन करण्यात आले. सदर संस्थेमध्ये खालील व्यवसायांसाठी जागा उपलब्ध आहे. इलेक्ट्रिशियन चाळीस, वायरमॅन वीस, फिटर वीस, वेल्डर चाळीस, एम एम व्ही चोवीस, एम ए ई ई वीस, ड्रेस मेकिंग वीस, स्विंग टेक्नॉलॉजी वीस, कोपा अठ्ठेचाळीस. विद्यार्थ्यांनी या सुवर्ण संधीचा लाभ घेऊन स्वतःचे भविष्य घडवावे असे आवाहन संस्थेचे प्राचार्य श्री सी बी बुरकुल व गट निदेशक श्री एम ई बोरसे यांनी केले. सर्व इच्छुक विद्यार्थ्यांना या औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमार्फत गुणवत्तापूर्ण व कौशल्यावर आधारित शिक्षण मिळवण्याची उत्तम संधी उपलब्ध झाली आहे. अर्ज करण्यासाठी शेवटची तारीख लवकरच जाहीर होणार असून पात्र विद्यार्थ्यांनी तात्काळ अर्ज प्रक्रिया पूर्ण करावी. Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.